जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील दहिफळ भोगाने येथील महिला अपंग पती आणि तिच्या लहान मुलांना सोबत घेऊन राहत आहे. तर या महिलेने एका प्रसारमाध्यमाच्या कॅमेऱ्यासमोर एक मागणी केली आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील दहिफळ भोगाने शिवारात शेतजमीन असून रोहिदास ज्ञानोबा मोगरे वय 55 वर्ष व्यवसाय शेती राहणार खडकी शिवारात गट क्रमांक 33 तालुका परतूर जिल्हा जालना असे आहे. मात्र या लहान मुलांना अपंग पतीला व या महिलेला त्यांच्याच गावातील आणि परिसरातील काही नागरिकांकडून जीवितास धोका निर्माण झाला आहे. तर त्यांच्या शेतातील विहिरीतील मोटर 9 जानेवारी 2025 रोजी काही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असून जाणून बुजून या परिवाराला काही लोक विनाकारण त्रास देत आहे. आणि या संदर्भात रोहिदास ज्ञानोबा मोगरे यांनी परतूर पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार सुद्धा दिली आहे. मात्र अद्यापपर्यंत या तक्रारीचा काहीही फायदा झालेला नाही. त्यामुळे या परिवाराला काही लोक जाणून बुजून त्रास देत असून रात्री बेरात्री त्यांच्या शेतात घर परिसरात विनाकारण चकरा मारत आहे आणि त्यांना धमकावण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे संबंधित पोलीस ठाण्याने आणि संबंधित विभागाने वेळीच या परिवाराच्या तक्राराची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा, जेणेकरून पुढील काही होणारी घटना टळेल व या परिवाराच्या मनात असलेली धास्ती सुद्धा संपेल. कारण बऱ्याच घटना शेती जमिनीच्या वादातून सध्या महाराष्ट्रात, राज्यात आणि देशभरात घडत आहे. कित्येकांचा जीव या छोट्या मोठ्या वादामुळे जात आहे. त्यामुळे हा परिवार पूर्णतः भयभीत झाला असून या परिवाराला न्याय देण्याची मागणी या अपंग पतीने आणि महिलेने आपल्या चिमुकल्यांना सोबत घेऊन प्रसार माध्यमांसमोर केली आहे.
हा, आई, मला सांगा काय अडचण आहे तुम्हाला, काय नाव तुमचं?
माझं नाव मीरा रोहिदास मोगरे, राहणार दहिफळ भोंगाणे, जिल्हा नाही सांगताय सर.
हा, काय अडचण आहे, काय झालं, काय सांगा?
ते कसं झालं, आमचे माझे पती येत अपंग, शेती इकून होतं, त्याच्या नावावर ताबा केला, म्हाताऱ्याने इकलं, फसवणूक केली, बॉन्डवर म्हणले सह्या द्यायला म्हाताऱ्याने रस्टाऱ्याच करून घेतल्या, तिथून आलं नाही तर माझ्या सह्या घेतल्या, मला कळलंच नाही की कशाच्या सह्या घ्याले, इथून तिथून शेती द्यायला बटायना होती. मग ते म्हणले की हे म्हणले बाबा आता ते आमच्या आम्हाला तुम्ही शेती वापस द्या. ते म्हणले कशाची शेती तुझ्या बायको कोण आणि तुझ्या वडिलाकडून आम्ही विकत घेतली. मग विकत घेतली म्हणल्यावर ते मग ते धमक्या देतात की तू कसा येतो असं होतो. मग हे तर अपंग मुलगा आहे माझा, एक 11 वर्षाचा आहे आणि एक 16 वर्षाचा आहे. तर हे एवढलेले लेकरं आहेत, हे शिकायला आहे तिकडं, हीच राहते जवळ. मग ते रातचं धमक्या देते ना आम्हाला काय.
कोण आहे ते? कोण आहे धमकी देणारं? काय नाव त्यांचं?
गंगाराम आडे.
ते आचित आडे पुन्हा ते याचे शेतीमुळं मागं भांडणं केले, त्यांनी इथं येऊन शिया द्यायला पोलीस स्टेशनला गेले, ते मिटामिटी केली. हरिराम मानेनी जाऊ द्या बाबा कशाला केस करता, मग तुम्ही वावरात राहतात हे करतात आणि शेत घेणार तेच आहे. त्यांनी लगेच 6 महिन्यात तर त्यांनी इकडे तिकडं म्हाताऱ्याच्या नावची जमीन पायकरावच्या केली, पायकरावच्या करून लगेच इठलरावच्या केली. मग ती शेत तशी केली तर मग ते काही बटाई न देत नाही आता आणि ते वावरात येऊ देत नाही. लगेच धमका, आम्ही हा तुम्ही असं करता तर आम्ही पोलीस केस करू. माझ्या मुलाला म्हणला ते इलास विठ्ठल राठोड म्हणे तू असं हे करशील ना तर आम्ही तुला तयार पोलीस केस करू. मला सांगितलं आई तो असं असं म्हणायला की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमची दखल घ्यावा, आम्हाला न्याय द्यावा. मग मेल्यावर न्याय देते काय आता नाही तर मेल्यावर न्याय देणार का सर? असं हो झालं लय जाग्यावर शेतीमुळं. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, हो म्हणते वापस, आम्ही येतो वापस दोघं मालक जाऊन, हे तर काही चालता येत नाही काय नाही यायला. मग ते म्हणतात की मग इथं आले की बास हे ते की लिहून देतात नुसतं झालं, त्याचं काहीच नाही, पानं नाही काहीच नाही. तळ्याहून 2 मोटरा सर अशा रातच कापून नेल्या. मग हे आहेत का दुसरे, मग याच्याशिवाय मोटरा गेल्या का? पाईपलाईन फोडली ती गावातल्यानी फोडली, भरून दे बाबा नाही देत, देतो म्हणला दिली नाही, त्याचा अर्ज द्यायला आम्ही त्याच पोलिसांनी काहीच केलं नाही. तर अजून जी मी ते तसेच पाईपलाईन छड्या उघड्याचे. मग मी म्हणलं बा हे असं कम म्हणतं, ते म्हणले हा तुमची कुठं शेत आहे त्याच आम्ही सरकारी रोड वरूनच पाईपलाईन आहे का त्याच्या शेतात बी नाही. मग ते आम्ही म्हणायला गेलो नुसते पोलीस आले, झालं पाहिलं झालं, ते काहीच केलं नाही. मग वावरात ते आमच्या आम्ही शेतात राहतो, कुत्र्याला औषध टाकलं का काय टाकलं, काळ्या पन्नीत होतं रोडवर आणून टाकलं, ते गाडी घेऊन भुरकून पळून गेलं, दिसलं नाही. आम्ही पाहिलं कुत्रं खाऊ लागलं तर ते मटण होतं तिच्यात. मग घरी आणलं कुत्र्याला तर ते असं पिवळं पाणी ओकू लागलं. मग मुलगा गेला त्याला औषध आणले, ते काय अजून बरं नाही. मग आता कुत्र्याला मारायचं आधी, नंतर आम्हाला मारायचं. कोण राहतं शेतात? रातचं जरी आले ते तर नरड दाबून टाकलं कोणकड तर काय मेळ लागन, लेकरं आडून आडून जाग्यावर बसतील. माझी अशी विनंती आहे की पोलीसवाल्यांनी व्यवस्थित तपास करा, व्यवस्थित त्याला पकडून न्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
ज्ञानोबा मोगरे, राहणार दहिफळ भोगाणे, तालुका परतूर, जिल्हा जालना, पोस्ट वाटोडे. हे मी शेतीमध्ये राहतो. या लोकांचं म्हणजे असं ताण आहे की मी 2014ला मी 2014पासून मी शेतीत राहतो इथं, कारण या लोकांचा ताप आहे मला. इथं आमच्या वडिलाच्या नावावर जमीन होती, 9 एकर जमीन होती. 9 एकर मधून यायना काय केलं, आमच्या वडिलाला दारू पाजली का गांजा पाजला हे मी काय म्हणू शकत नाही. म्हणजे आमचं मात्र काही पियतच नव्हतं. काय ते चेरच पाजलंय का यायना रस म्हणून काय पाजलंय यायला माहीत. आणि 9 एकर मधून 9 एकर मधून कर्ज त्यांना 5 एकरवर टाकलं आणि 4 एकर काढून घेतलं, ते म्हाताऱ्याकडून अंगुठा करून घेतला. आता अंगुठा करून घेतल्या मला माहीतच नाही. आमच्या घरचे लोक म्हणत नाही आमचं बटाई नाही, बटाई नाही, बटाई नाही. मी म्हणे बाबा असं बाबा बटाईला चालू द्या, मी असं अपंग आहे, मला काय चालता येत नाही, फिरता येत नाही. आता ते असं करून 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 पिका माझी काही फलानी बिस्तानी. मग मी म्हणलं मायला आपलं काहीच नाही रे, कसं काय. आणि ते रान गंगाराम चापला चापला आडे आणि विठ्ठल सीताराम राठोड यांच्याकडे बटाई होतं, बैल त्यांच्याकडेच होती, गाडी त्यांच्याकडेच होती. आणि ते पूर्ण माल हे झालं, त्याला 4-2 वर्ष माल द्याला, हाय बटाई हाय बटाई हाय बटाई असं म्हणून ते चालत राहिलं. मग शेवटला ते म्हणले की बाबा आता तुमची बटाई बंद झाली, चट झालं, रान तुम्ही ऐकलेलं आहे, तुमच्या लक्ष्मीनं ऐकलं, तुमच्या वडिलांना ऐकलं, तुम्ही आम्हाला तुम्हाला कशाची बटाई देऊ आता, असं म्हणून मी तसं म्हणल्याच्या नंतर मग आमच्या लक्ष्मीला घेतलं, परतूरला गेलो. आणि परतूरला गेलो रजिस्टर ऑफिसमध्ये पाहिलं तर त्याच्यात रजिस्टर निघले, आमच्या लक्ष्मीची निघली मीराबाई रोहिदास मोगरे, ज्ञानोबा काशीबा मोगरे यांची रजिस्टरी करून घेतली. शिवाजी पाईकराव बाजीराव, शिवाजी बाजीराव पाईक, हे आनंदवाडी, खांडवी आनंदवाडी आहे त्याच्यावर
खांडी
खांडवीची ना, तर त्याने ते रजिस्टर ते आमचे वडील ते अशी ते कोणी माझ्या ओळखीचं नाही आणि काहीच नाही, ते माणूसच माझ्या ओळखीचा नाही ना.